Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
केंद्र सरकारने अखेर शुक्रवारी 3 मेला कांदा निर्यातीवरील बंदी हटवण्याचा निर्णय घेतला. कांदा निर्यातीवर आता 40% शुल्क लावून निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. मुख्यमंत्री तसंच अजित पवार आणि आपण मिळून सरकारला निर्यात बंदी हटवण्याची विनंती केली होती आणि त्याला प्रतिसाद मिळाला, असं फडणवीस म्हणाले.
मला अतिशय आनंद आहे की केंद्र सरकारने आम्ही जी मागणी वारंवार करत होतो ती मान्य केली आहे आणि कांद्यावरची निर्यात बंदी आता केंद्र सरकारने परत घेतली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. सकाळपासनं ज्या काही बातम्या येत आहेत, तुमच्या चॅनल्सवर मी बघतो आहे, मोठ्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढत आहेत. त्याचा फायदा हा निश्चितपणे शेतकऱ्यांना मिळेल आणि केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की केंद्र सरकारने निर्यात बंदी उचलली.
यासाठी तुम्ही पाठपुरावा केला होता?
माननीय मुख्यमंत्री महोदय, मी, अजितदादा, आम्ही सगळे सातत्याने केंद्र सरकारच्या पाठीमागे लागलो होतो. केंद्र सरकारला आम्ही विनंती केली होती की शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, त्यामुळे ही निर्यात बंदी आपण उचलली पाहिजे आणि त्याला प्रतिसाद केंद्र सरकारने दिला आहे, याचा मला मनापासून
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.